बुधवारी रात्री आपल्या कर्तव्यावर असलेल्या वायुसेना अधिकाऱ्याने शासकीय रायफलमधून कपाळावर गोळी झाडून स्वतःची जीवनयात्रा संपवली. ही खळबळजनक घटना नागपूर शहरातील वायुसेना मुख्यालय परिसरात घडली आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
नागपूर शहरातील गिट्टी खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या वायुसेना मुख्यालय परिसरात 10 डिसेंबरच्या मध्यरात्री खळबळजनक घटना घडली. वायुसेना मुख्यालय येथील अल्फा नंबर 8 गार्ड पोस्टवर रात्री ड्युटीवर असलेल्या वायुसेना अधिकाऱ्यानेच स्वतःच्या जवळच्या शासकीय रायफलमधून कपाळावर फायर करून स्वतःची जीवनयात्रा संपवली. मूळ हरियाणा राज्यातील सरूपगड जिल्ह्यातील संतोर गावात राहणाऱ्या, हल्ली वायुसेना नगर क्वार्टर राहणाऱ्या 36 वर्षीय जवीर सिंग असे आत्महत्या करणाऱ्या वायुसेना अधिकाऱ्याचे नाव आहे. या घटनेची माहिती ऑर्डनन्स फॅक्टरी राहणारा सय्यद अली वल्द समसुद्दीन अहमद उमर यांनी गिट्टी खदान पोलिसांना दिली. पोलिसांनी CR वाहनाने तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. घटनास्थळी तात्काळ वायुसेना अधिकारीसह वायुसेना डॉक्टर राकेश दाखल होऊन तपासणी करून त्यांनी मृत घोषित केले. या प्रकरणात गिट्टी खदान पोलिसांनी मृतकाचे शव उत्तरीय तपासणीकरिता शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. सध्या या प्रकरणात पोलिसांनी मर्ग दाखल केला असून वायुसेना अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जवळ असलेल्या शासकीय रायफलने गोळी झाडून आत्महत्या का केली याचा तपास आता पोलीस करीत आहेत.